आर्थिक परिस्थिती नसलेल्या पन्नास नागरिकांना शिखरला देवदर्शन, काका शेटे यांचा स्तुत्य उपक्रम. सुमनताई खाडे यांनी प्रवास सुखाचा होण्यासाठी दिल्या शुभेच्छा. जैन समाजाचे शिखर या ठिकाणी स्वामींचे मंदिर आहे. जैन समाजाचे स्वामी श्री सम्मेद शिखरजी झारखंडमधील गिरडीह जिल्ह्यातील मधुबन भागात आहे. याला पारसनाथ पर्वत असंही म्हणतात. जैन धर्मात या पर्वताला विशेष महत्त्व आहे. जैन धर्माच्या अनुयायांच्या मते येथे सुमारे वीस तीर्थंकरांना मोक्ष प्राप्त झाला. यामध्ये जैन समाजामध्ये जीवनात एकदा तरी शिखरला जाऊन दर्शन घ्यावे, पण आर्थिक परिस्थिती बेताची असलेल्यांना जाता येत नाही. ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही अशा पन्नास जणांना काका शेटे यांनी लक्झरी बसने घेऊन गेले आहेत. त्यावेळी या बसचं उद्घाटन सुमनताई खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सुमनताई खाडे यांनी जाणाऱ्या सर्वांना प्रवास सुखाचा हो यासाठी शुभेच्छा दिल्या.
किरण शेट्टे काका जे शिखरजीला चालले आहेत, ज्यांना जन्मात येऊन एकदा तरी जातात ते आणि ज्यांना जाता येत नाही त्यांना काका घेऊन चाललेले आहेत. सर्व यात्रेकरांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्यांची यात्रा सुखकारी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Bureau report, S B N Marathi, Miraj.